यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील तेजापुर गावामध्ये गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था उपलब्ध करून द्या अशी मागणी येथील गावकरी करतायत. वणी तालुक्यातील तेजापुर गावात सध्या पिण्याच्या पाण्याच्या समस्येला गावकरी तोंड देत आहेत. यावरून गावात ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार समोर येतोय. तेजापुर ग्रामपंचायत अंतर्गत दोन शुद्ध पिण्याच्या पाण्याचे फिल्टर आहे, मात्र गेल्या कित्येक महिन्यांपासून ते आरो धूळ खात आहे. गावात प्रायव्हेट आरो आहे, त्यामध्ये गावकऱ्यांना वीस ते तीस रुपये दरानं एक कॅन विकत घ्यावं लागतंय. गावात सरपंच असून नसल्यासारखे आहे. सरपंच असतानाही उपसरपंचाकडे कारभार आहे. त्यामुळे गावात नेमकं काय सुरू आहे, कोणतं काम करायचं, कसं करायचं, कोणाला सांगायचं हे गावकऱ्यांना कळतच नाहीये. अशा विविध समस्यांनी तेजापुर गाव त्रस्त झालंय. ग्रामपंचायतनं ग्रामसभेचं आयोजन केलं, त्यावेळी घरकुल लाभार्थ्यांची यादी संपूर्ण ग्रामपंचायतच्या मतानं तयार करण्यात आली. मात्र त्यांनी दुसऱ्याच आपापल्या नातलगांची नावं टाकून ज्यांना घर मिळालं त्यांना पुन्हा घर मिळवून देण्याचं काम या तेजापुर ग्रामपंचायतकडून होत आहे. गावात गावकऱ्यांच्या आरोग्यासाठी दवाखाना आहे, मात्र तो दवाखाना काही कामाचा नाही, कारण या दवाखान्यात नर्स, डॉक्टर हे उपलब्धच नसतात. यामुळे गावकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. गावकऱ्यांना पेशंट घेऊन पन्नास ते साठ किलोमीटर अंतर पार करावं लागतंय. तर गावात जो दवाखाना आहे तेथील संपूर्ण परिसराची दुरावस्था झाली आहे. या दवाखान्याकडे कोणी फिरून देखील पाहत नाही. तरी तेजापुर गावातील विविध समस्यांकडे सरपंच, उपसरपंच, सचिव आणि संबंधित विभागांना जातीनं लक्ष घालत गावकऱ्यांच्या समस्या मार्गी लावाव्या, अन्यथा येणाऱ्या काळात आंदोलन छेडू असा इशारा तेजापुर येथील गावकऱ्यांनी दिलाय.
बंडू पाटील मालेकर यांनी सांगितलं का दवाखान्याच्या बाबतीमध्ये आपल्या प्रमोदनेही सांगितलं, दोन दवाखाने आहेत, दोन दवाखाने असून या दवाखान्यामध्ये स्थायिक डॉक्टर नाही. एखादा पेशंट या ठिकाणी बाहेर जाता जाता त्या गाडीमध्ये मरू शकतो, याकडले ते शासन दुर्लक्ष करत आहे. ग्रामपंचायतसुद्धा त्यांनी सुद्धा त्वरित याकडे या दवाखान्याकडे लक्ष देऊन प्रॉपर म्हणजे स्थायिक डॉक्टर पाठवण्याची कृपा करावी. म्हणजे कारण म्हणजे आम्हाला बाहेर गावला जाण्या जाण्याचा त्रास होणार नाही याकरता दोन दवाखाने असून का फायदा, म्हणजे बाहेर गावला आम्हाला जावं लागते, त्यासाठी एक स्थायिक डॉक्टर या ठिकाणी असायला पाहिजे एवढी विनंती.
आमच्या गावात दोन दवाखाने असून डॉक्टर नाही, काय नाही. आम्ही म्हातारे लोक कुठं जाते सांगा. आमच्या मुलाला काय गाडी चालवता येत नाही, जाणं होईल का वेळेवर?
दवाखाने बंद आहे का?
दवाखाने बंद आहे, नर्स नाही, डॉक्टर नाही, कोणी नाही.
किती दिवसापासून दवाखाने बंद आहे?
बापा आता दोन वर्ष होते, चार वर्ष झाले का डॉक्टर डोळ्यानं पाहिजेच ना.
सर्वसाधारण रोज कॅन घेऊ शकत नाही. जे पाणी दूषित आहे हे पिण्याजोगतं बिलकुल नाही आहे. त्याच्यामुळे गोडचं पाणी सर्वांना मिळेल
परवडणार नाही.
वीस रुपये कॅन असल्यामुळे सर्व घेऊ शकणार नाही. त्याच्यामुळे चांगलं पाणी सर्वांना मिळावं अशी आमची अपेक्षा आहे आणि जे नदीचं दूषित पाणी आहे ते बंद व्हावं.
प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Wani, Yavatmal.